महाराष्ट्राच्या राजकारणात बाचू कडू हे एक आगळंवेगळं नाव आहे. त्यांनी कधीच पारंपरिक राजकीय वाट निवडली नाही. ते शेतकरी, गरीब, विद्यार्थी आणि श्रमिक यांचे प्रतिनिधी म्हणून पुढे आले. ज्यांची सत्ता नव्हती, आवाज नव्हता, अशा लोकांची त्यांनी बाजू घेतली. या संपूर्ण प्रवासात कर्जमाफी हा विषय त्यांच्यासाठी केवळ निवडणुकीचा अजेंडा नव्हता, तो त्यांच्या हृदयाशी जोडलेला होता. बाचू कडूंनी राजकारणात घेतलेली उडी. विदर्भात जन्मलेल्या बाचू कडूंनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात एका शिक्षकाच्या रूपात केली. परंतु जेव्हा त्यांनी पाहिले की शेतकरी आत्महत्या करत आहेत, विद्यार्थ्यांच्या शाळा बंद पडत आहेत, रुग्णांना उपचार मिळत नाहीत, तेव्हा त्यांना वाटले की काहीतरी मोठे करणे गरजेचे आहे. त्यांनी प्रहार नावाची एक जनशक्ती संघटना स्थापन केली. ही संघटना केवळ कार्यकर्त्यांची नव्हती, तर ती एका विचारधारेची चळवळ होती. बाचू कडू जेव्हा पहिल्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरले, तेव्हा कुणालाही वाटले नव्हते की एका शाळेच्या शिक्षकाने विदर्भात प्रस्थापित नेत्यांना हरवावे. पण त्यांनी हे शक्य करून दाखवले आणि निवडून आल्यानंतर ते पहिल्याच अधिवेशनात चर्चेचा विषय ठरले, कारण त्यांनी सरकारला शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी जे धाडसी शब्द वापरले ते कुणीही विसरू शकत नाही. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर आक्रमक भूमिका. शेतकऱ्यांचा जीव महत्वाचा की शासकीय आकडे, असा प्रश्न विचारत त्यांनी थेट सरकारला आव्हान दिले. शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत असताना निव्वळ निवडणुकीच्या तोंडावर जाहीर होणाऱ्या कर्जमाफी योजनेवर त्यांनी कठोर टीका केली. शेतकऱ्यांना वेळेवर मदत हवी असते, आश्वासनं नाहीत, हे त्यांचे ब्रीदवाक्य बनले. एका अधिवेशनात तर त्यांनी थेट म्हटले, काम करत नाही तर रोबोट आणा. हे विधान प्रचंड गाजले. अनेकांनी ते विनोद म्हणून घेतले, पण बाचू कडू यांच्या डोळ्यातील तीव्रता पाहून लक्षात आले की ते खरोखर गंभीर आहेत. त्यांना शासकीय यंत्रणा, बँका आणि विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना कसे लुटले याचे भान होते. त्यावेळेला त्यांनी एक उदाहरण दिले. एका शेतकऱ्याने बँकेकडून 80,000चे कर्ज घेतले. त्याने 5 वर्षांत 60,000 परत केले, पण अजूनही त्याचे बँकेकडे 90,000 देणे लागतो असे दाखवले जात आहे. या पद्धतीने कर्जवसुली म्हणजे लूट नाही का? त्यांनी अनेकदा विधानसभेत मागणी केली की शेतकऱ्यांचे कर्ज माफ करताना फक्त नावे नाही, तर सत्य माहिती गोळा केली पाहिजे. कर्जमाफी योजनेत फसवणूक करणाऱ्या साखर कारखान्यांवर, बँक अधिकाऱ्यांवर आणि यंत्रणांवर कठोर कारवाई झाली पाहिजे. बाचू कडूंनी उघड केलेला संघर्ष. बाचू कडू यांची शैली कधी गोंधळ घालणारी, कधी टोकाची वाटते, पण त्यामागे भावनांची प्रचंड खोली असते. त्यांनी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना भेटी दिल्या, त्यांच्यासोबत राहून त्यांच्या वेदना समजून घेतल्या. एकदा तर त्यांनी थेट विधिमंडळाच्या पायऱ्यांवर झोपून निदर्शने केली. या प्रकारामुळे सरकारला त्यांच्या मागण्या ऐकाव्याच लागल्या. कर्जमाफीबाबत त्यांनी एक ठाम भूमिका घेतली. पूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, अटीशर्तीशिवाय. ते फक्त बँकेचे कर्ज नव्हे, तर खाजगी सावकारांकडून घेतलेल्या कर्जालाही समाविष्ट करण्याची मागणी करत होते, कारण त्यांच्या मते शेतकऱ्याला फक्त सरकार नव्हे, तर बाजार व्यवस्थाही सतावत आहे.
शेतकऱ्यांच्या आत्महत्येमुळे ते अनेकदा हेलावून गेले. एकदा ते म्हणाले होते, वजा शेतकरी आत्महत्या करतो आणि आपण केवळ आकडे मोजतो. यंत्रणा निष्क्रिय आहे आणि आपण फक्त पत्र पाठवतो. हे चालणार नाही. शेतकऱ्यांसाठी बोलताना बाचू कडू यांनी कधीही भीती बाळगली नाही. त्यांना मंत्रिपदाचा मोह नव्हता की सत्तेच्या जवळ जाण्याची हाव नव्हती. त्यांनी एकच गोष्ट मनाशी ठेवली, शेतकऱ्यांचा मान उंचावणं. त्यामुळेच जेव्हा सरकारने 2023मध्ये नवीन कर्जमाफी योजना जाहीर केली, तेव्हा बाचू कडू हे पहिले होते जे विधानसभेत उभे राहिले आणि विचारले, या योजनेचा खरंच शेतकऱ्याला फायदा होतोय का? त्यांनी आकडे दाखवले. अनेक शेतकऱ्यांना मदत मिळालीच नाही, काहींना अर्ज करता आले नाही, तर काहींना कर्ज माफ झाले असे सांगून बँकेकडून अजूनही वसुली चालू आहे. कर्जमाफीसाठी अर्ज नको, थेट खात्यावर रक्कम जमा करा, बाचू कडू यांचीही ठाम मागणी होती. त्यांच्या लढ्यामुळे अनेक वेळा सरकारला निर्णय मागे घ्यावे लागले, तर काही वेळा योजना दुरुस्त करावी लागली. त्यांनी बऱ्याच जणांचे कर्ज थेट बँकेच्या गैरप्रवृत्तींमुळे फसवले गेल्याचे उघड केले. त्यांनी उच्च न्यायालयाच्या माध्यमातूनही आवाज उठवला. बाचू कडू यांचे खास वैशिष्ट्य म्हणजे त्यांचा संवाद थेट आणि लोकाभिमुख असतो. त्यांनी अनेकदा स्वतः शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन त्यांच्या अडचणी समजून घेतल्या. त्यांच्यासोबत जमिनीवर बसून भाकरी खाल्ली, मुलांच्या शाळेबद्दल विचारपूस केली. विमा न मिळालेल्या शेतकऱ्यांची फाईल स्वतः मंत्रालयात घेऊन गेले. ही गोष्ट शेतकऱ्यांना भावली. बाचू कडू म्हणतात, उद्या शेतकऱ्यांचा प्रामाणिकपणा त्यांचा अपराध ठरतोय. त्याच्या जगण्यासाठी लढणं हे माझं राजकारण आहे. आज महाराष्ट्रात अनेक जण त्यांना शेतकऱ्यांचा सच्चा नेता म्हणतात. त्यांचा आक्रमकपणा कधी टीकेचा विषय होतो, पण तरीही लोक त्यांच्या मनातील भावना ओळखतात. निष्कर्ष: बाचू कडू यांनी कर्जमाफीच्या नावाखाली होणारा राजकीय खेळ उघडपणे जनतेसमोर आणला. त्यांनी केवळ टीका केली नाही, तर पर्यायही दिले. सरकारी योजना वेळेवर आणि पारदर्शक असल्या पाहिजेत यासाठी ते झगडले आणि त्यांच्या झगड्यामुळे हजारो शेतकऱ्यांना दिलासा मिळाला. शेतकऱ्यांची आत्महत्या थांबवायची असेल तर केवळ आकड्यांची योजना नव्हे, तर बाचू कडूंसारखा संवेदनशील दृष्टिकोन हवा, हा संदेश त्यांनी दिला. शेवटी एकच विनंती, जर तुम्हाला बाचू कडू यांचा हा संघर्ष भावला असेल, शेतकऱ्यांबद्दल त्यांच्या भूमिकेचा आदर वाटत असेल, तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये जरूर लिहा.